नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनेल ज्याचं नाव आहे Pushpa's kitchen. तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनेलवरती. मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत होममेड पिझ्झा रेसिपी. तर चला, पिझ्झा बनवण्यासाठी आपल्याला लागणारे जे साहित्य आहे ते आता आपण इकडे बघूयात. तर पिझ्झा बनवण्यासाठी इथे मी 2 मीडियम साईजमध्ये कांदे चिरून घेतलेले आहेत, 2 टोमॅटोसुद्धा मीडियम साईजमध्ये चिरून घेतलेले आहेत आणि शिमला मिर्चसुद्धा घेतलेली आहे. पिझ्झावरती खरं म्हणजे मोठ्या मोठ्या स्लाइसमध्ये सगळं काही चिरून घेतलं जातं, पण मुलांच्या आवडीनुसार आपण बनवायचं आहे. तर मुलं भाज्या जे आहेत ते काढून टाकतात, म्हणून मी मीडियम साईजमध्ये घेतलेलं आहे. सोबतच sweet corn, mozzarella cheese, pizza बेसवरती spread करण्यासाठी लागणारे pizza sauce, mayonnaise, mixed herbs आणि चिली फ्लेक्ससुद्धा मी घेतलेला आहे. मार्केटमध्ये बेकरी शॉपमध्ये तुम्हाला रेडीमेड पिझ्झा बेससुद्धा मिळतील, तर तेच मी इथे घेतलेले आहेत. फक्त 15 मिनिटामध्ये आज आपण पिझ्झा बनवून घरीच रेडी करणार आहोत. तर मैत्रिणींनो, इकडे बघू शकता, थोडंसं कढईमध्ये मी तेल ओतून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हलकासा कांदा फ्राय करून घेणार आहे. फ्राय म्हणजे कसं, आपल्याला कांद्याचं जे कच्चंपण आहे ते थोडंसं घालवायचं आहे, त्याच्यासाठी मी इथे थोडंसं तेल टाकून गरम करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने थोडेसे स्वीट कॉर्न आणि जी शिमला मिर्च आपण कट करून घेतलेली आहे तीसुद्धा मी हलकीशी फ्राय करून घेणार आहे, जेणेकरून त्याचं जे कच्चंपण आहे ते निघून जाईल. याने काय होतं, पिझ्झा आपण खाताना थोडासा खूप छान आणि टेस्टी लागतो. कच्चंपण जे असतं कांदा आणि शिमला मिरचचं ते निघून जातं. तर ही ट्रिक नक्की वापरा आणि होममेड पिझ्झा घरी फक्त 15 मिनिटामध्ये आपण मुलांना बनवून देऊ शकतो. मोठ्या मोठ्या शॉपमध्ये, कॅफेमध्ये खूप महाग विकला जातो हा पिझ्झा. तर इथे बघू शकता, मी पिझ्झा बेस घेतलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला जे पिझ्झा सॉस आहे ते सगळीकडे छान असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. स्प्रेड करून घेताना पिझ्झाचे जे काटोकाट असतात ते सुद्धा आपल्याला छान असं सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, माझ्या चॅनेलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओसुद्धा तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही एक लाईक करायलासुद्धा विसरू नका. आणि भरपूर अशा बेकिंगच्या रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनेलवरती पाहायला मिळणार आहेत आणि सोबतच शिकायलासुद्धा भेटणार आहेत. तर कंटिन्यू व्हिडिओज जे मी अपलोड करते चॅनेलवरती ते बघत जा. तर इकडे बघू शकता, पिझ्झा बेसवरती जे मेयोनीज आहे ते सुद्धा मी स्प्रेड करून इथे घेतलेला आहे आणि आपण हलकंसं फ्राय करून घेतलेला जो कांदा आहे तो सगळीकडे अगोदर पसरवून घ्यायचा आहे. तुम्हाला जितका पाहिजे तितका तुम्ही घेऊ शकता आणि मोठे मोठे याचे स्लाइससुद्धा तुम्ही कट करून पिझ्झावरती असे ठेवू शकता.
मुलं काय करतात, ज्या भाज्या आहेत त्या साईडला काढतात, फक्त पिझ्झा बेस आणि जे चीज असतं तेच खातात. म्हणून मी अशा पद्धतीने छोटे छोटे पीसेस कट करून असा पिझ्झा बनवत असते. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने बनवून नक्की बघा. तर याच्यावरती शिमला मिर्च, टोमॅटो, स्वीट कॉर्न सगळीकडे छान असं मी पसरवून घेतलेलं आहे. त्यानंतर जे मिक्स्ड हर्ब्स आहेत ते सुद्धा मी याच्यावरती टाकून घेतलेले आहेत आणि आपल्याला याच्यावरती ऑरिगानो आणि चिली फ्लेक्ससुद्धा टाकून घ्यायचं आहे. याने पिझ्झाची जी टेस्ट आहे ती खूप छान लागते. आता आपल्याला याच्यावरती जितकं हवं तितकं जे मोझरेला चीज आहे ते टाकून घ्यायचे आहे. मोझरेला चीज सगळीकडे छान असं पसरवून घ्यायचं आहे, जेणेकरून पिझ्झा बेस झाल्याच्यानंतर सगळीकडे ते स्प्रेड झालं पाहिजे. तर इथे बघू शकता मी 2 पिझ्झा बनवणार आहे. तर इथे मी OTGमध्ये दोन्हीही पिझ्झा बेक करण्यासाठी ठेवून दिलेले आहेत आणि अगोदर 10 मिनिटे मी प्रीहीट होण्यासाठी OTG ठेवला होता, त्याच्यानंतरच पिझ्झा बेक होण्यासाठी मी ठेवून दिलेला आहे. फक्त 15 मिनिटामध्ये आपला पिझ्झा बनवून इथे रेडी होतो. पिझ्झा बेक होण्यासाठी मी दोन्ही रॉड ऑन केलेले आहेत, फॅनसुद्धा ऑन केलेला आहे आणि 170 इतकं टेम्परेचर मी लावलेलं आहे. आणि त्याच्यानंतर इथे आपला पिझ्झा जो आहे तो छान असा बेक झालेला आहे. बघू शकता मैत्रिणींनो, फक्त 15 मिनिटामध्ये मार्केट स्टाईल, कॅफे स्टाईल आपला पिझ्झा इथे बनवून रेडी झालेला आहे. मैत्रिणींनो, तुमच्याकडे जर का OTG नसेल तर तुम्ही गॅसवरती सुद्धा पिझ्झा बनवू शकता. गॅसवरती पिझ्झा बनवण्यासाठी आपल्याला जाडसर तवा ठेवायचा आहे आणि मीडियम फ्लेमवरती गॅस सुरू ठेवायचा आहे. त्याच्यावरती जे आपल्याकडे मोदक पात्र असतं ते ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती हा पिझ्झा ठेवून वरती झाकण लावून बेक करायचा आहे. तर तोही पिझ्झा खूप छान असा बेक होतो. तर इकडे बघू शकता जो पिझ्झा आपला बेक झालेला आहे त्याचे मी छान असे स्लायसेसमध्ये कटिंग करून घेतलेलं आहे आणि याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता. बघू शकता एकदम कॅफे स्टाईल आपला पिझ्झा इथे बनवून रेडी झालेला आहे. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार.